केंद्रीय कृषी मंत्र्याचा कठोर पवित्रा, शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी उच्चस्तरीय तातडीची बैठक, प्रत्येक शेतकऱ्याला Pik Vima मिळणार. होय, कृषी मंत्रालयाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. Pik Vima दाव्याबाबत शेतकऱ्यांच्या तक्रारीसंदर्भात केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांचा कठोर पवित्रा. दिल्लीत पोहोचताच तातडीने घेतली उच्चस्तरीय बैठक. केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना बैठकीत दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी करून घेऊन त्यांच्या समस्या गांभीर्याने ऐकल्या. शेतकऱ्यांना त्रास होऊ देणार नाही असे सांगत केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी पीक विम्याच्या संदर्भात चौकशीचे दिले आदेश. 1 रुपये, 3 रुपये, 5 रुपयाचे दावे मिळणे ही शेतकऱ्यांची थट्टा, सरकारकडून कसून चौकशी करणार असल्याचं शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. तर सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहणार आहोत. तसेच केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी पीक विम्याच्या दाव्याच्या रकमेतील विसंगतीबद्दल अधिकाऱ्यांकडे व्यक्त केली नाराजी. शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी पीक विमा कंपन्या आणि अधिकाऱ्यांना दिले कडक निर्देश. शेतकऱ्यांना त्यांचे दावे त्वरित आणि एकाच वेळी मिळायला हवेत. आवश्यक बदल करून विसंगती दूर करावी. पिकांचे नुकसान झाल्यावर नुकसानीचे मूल्यांकन अचूक प्रणालीद्वारे होणे आवश्यक असल्याचं केंद्रीय मंत्र्यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. आता आपण सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. तर नवी दिल्ली येथून 3 नोव्हेंबर 2025 रोजी पंतप्रधान पीक विमा योजनेशी संबंधित शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि दाव्याबद्दलच्या त्यांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी या ठिकाणी दिल्लीत एक उच्चस्तरीय बैठक घेतली. तर शिवराजसिंह चौहान यांनी बैठकीतील महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांना दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभाग करून घेऊन थेट त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि अधिकाऱ्यांकडे त्यांच्याबाबत उत्तर मागितले. शिवराजसिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले की, आम्ही कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना त्रास होऊ देणार नाही. 1 रुपये, 3 रुपये, 5 रुपये किंवा 21 रुपयाचे Pik Vima दावे मिळणे ही शेतकऱ्यांची थट्टा आहे. सरकार असे होऊ देणार नाही. त्यांनी या संदर्भात सखोल चौकशीचे आदेश दिले आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी विमा कंपन्या आणि अधिकाऱ्यांना कठोर निर्देश दिले आणि सांगितले की शेतकऱ्यांना त्यांचे दावे त्वरित आणि एकाच वेळी मिळायला हवेत. तसेच पिकांचे नुकसान झाल्यावर नुकसानाचे मूल्यांकन अचूक प्रणालीद्वारे व्हायला हवे. यासाठी चव्हाण यांनी योजनांच्या तरतुदीमध्ये गरज भासल्यास बदल करून विसंगती दूर करण्याचे निर्देश देखील अधिकाऱ्यांना दिले आहे.
तर केंद्रीय कृषीमंत्री यांनी पंतप्रधान Pik Vima योजनेशी संबंधित सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत, सर्व विमा कंपन्यांच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान Pik Vima Yojana देशातील शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास एखाद्या वरदानाप्रमाणे आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेल्या तक्रारीसंदर्भात अशा सर्व प्रकरणांची प्रत्यक्ष जाऊन सखोल चौकशी करण्याचे आदेश पंतप्रधान Pik Vima योजनेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले. यासोबतच 1 रुपया, 2 रुपये किंवा 5 रुपये इतका अल्प विमा दावा का मिळाला याची सखोल तपासणी करावी, असे आदेशही त्यांनी दिले. तसेच विमा घेतलेल्या शेतकऱ्यांशी आणि स्थानिक जिल्हाधिकारी यांच्याशी संवाद साधून प्रत्यक्ष स्थिती जाणून घ्यावी, अशी सूचना यांनी दिली. पिकांच्या नुकसानीचे मूल्यमापन करताना वापरल्या जाणाऱ्या रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाच्या विश्वसनीयतेची वैज्ञानिक पद्धतीने पडताळणी केली जावी. मार्गदर्शक सूचनांमध्ये अत्यल्प रकमेचे विमा कवच यासंदर्भातल्या तरतुदीचे पुनर्मूल्यांकन करून आवश्यकतेनुसार त्यात सुधारणा करण्यात यावी, असेही सांगितले. शेतकऱ्यांना त्यांच्या विमा दाव्याचे पैसे मिळण्यात कोणताही विलंब होऊ नये, हे मंत्र्यांनी स्पष्ट केले. या ठिकाणी विमा कंपन्यांना निर्देश दिले की पिकांच्या नुकसानाचे सर्वेक्षण सुरू असताना विमा कंपन्यांचा प्रतिनिधी अनिवार्यपणे उपस्थित असावा, जेणेकरून कोणताही गैरप्रकार होणार नाही. तसेच शेतकऱ्यांना त्यांचा खरा आणि योग्य दावा मिळू शकेल. तर काही राज्ये त्यांच्या वाट्याच्या अनुदानाची रक्कम उशिराने जमा करतात किंवा काही महिन्यांपासून ती थकीत ठेवण्यात आली आहे. हा मुद्दा उपस्थित झाला असता या संदर्भात मंत्र्यांनी सांगितले की सर्व राज्यांशी समन्वय साधून त्यांचा हिस्सा वेळेवर जमा केला जावा, जेणेकरून पिकांच्या नुकसानामुळे प्रभावित शेतकऱ्यांना त्यांचे विमे दावे वेळेवर मिळतील. जी राज्य विमा दाव्यातील त्यांचा हिस्सा देण्यास ढिलाई करत आहेत त्यांना 12% व्याज आकारण्यात यावे. अनुदान देण्यात ढिलाई करणाऱ्या राज्य सरकारामुळे केंद्र सरकारची बदनामी का व्हावी, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या बैठकीत केंद्रीय मंत्री चव्हाण यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी तसेच महाराष्ट्रातील वरिष्ठ कृषी अधिकारी आणि कंपन्यांकडूनही सूचना मागवल्या, जेणेकरून योजनेत आणखी सुधारणा करता येईल. शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाशी जोडले गेले पाहिजे, जेणेकरून संपूर्ण पारदर्शकता राखली जाईल. शेतकरी बंधू आणि भगिनी जागरूक राहतील आणि कुठेही गैरप्रकार होऊ शकणार नाही, असे सुद्धा त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.